नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफ, पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी यादी जाहीर. तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. Maharashtra सरकारने अखेर राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मंजूर केली आहे. शेतकरी संघटनेच्या प्रदीर्घ कायदेशीर लढाईनंतर ही बाब समोर आली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार Maharashtra त सत्तेत होते. अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना जाहीर केली. या योजनेनुसार शेतकरी तीस जून दोन हजार सोळा पूर्वी घेतलेले दीड लाख रुपयांपर्यंतचे कर्ज भरलेले मुद्दल मुद्दल आणि व्याजासह माफ केले जाणार आहे. मात्र नंतर कर्जमाफीची मोठी कर्जमाफीची मोठी रक्कम पाहून सरकारने हे पोर्टल बंद केले. कर्जमाफी योजना लागू झाल्यानंतर सुमारे पाच पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी <clears throat> अधिवक्ता अजित काळे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. आता या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी असे आदेश उच्च न्यायालयाने सरकारला दिले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांना सुमारे सहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कालिदास आपटे यांनी दिली आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुले आणि न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांच्या कोर्टाने या शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांची कर्जमाफी देण्याचे निर्देश दिले होते. तरी शेतकऱ्यांना रक्कम मिळत नसल्याने अवमान याचिका दाखल करण्यात आलेली होती. न्यायालयाने नोटीस पाठवल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनात शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांची कर्जमाफी देण्याची घोषणा केली. आता या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाच पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना सहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी मिळणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.